दिवस ब्लॉग आले नाही टाईम टू टाईम. दाबेली बनवणार आहे. रेसिपी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ तुम्हाला मिळून जाणार. पण मी माझ्या पद्धतीनं कशी बनवते दाबेली, ॲक्च्युली मी पण फर्स्ट टाईम बनवत आहे, याच्या आधी मी पण कधी बनवलेलं नाही आहे. पण दाबेली माय फेवरेट आहे, त्यामुळे म्हणलं की घरीच बनवू, एक नवीन रेसिपी शिकणं होऊन जाईल. एक दोनदा कोणती तुम्ही जर रेसिपी नवीन ट्राय केला तर एक दोनदा बिघडणार आहे, पण नंतर तर येणारच आहे त्या गोष्टी. त्यामुळे घरी मी बनवणार आहे दाबेली. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण दाबेलीची रेसिपी बघूया, एकदम भारी आणि कमी बजेटमध्ये. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दाबेली म्हणले की असंच तोंडात पाणी येऊन जातं आणि अर्धा काम माझं झालेलं आहे. मग आरतीची वेळ झाली, मग केंद्रात झालं आणि आता केंद्रामध्ये सध्या रोज स्वामी चरित्राचा पारायण होत आहे, तर माऊलींनी सांगितलेलं आहे, त्यामुळे मग पारायण वगैरे करून यायला थोडंसं वेळ झाला, सात सव्वा सात वाजले. मग आता अंधार झालेला आहे. व्हिडिओ क्वालिटी थोडीशी मॅटर करते, दिवसा काढलेली आणि रात्री काढलेली. पण चला आता मी व्हिडिओला सुरुवात करूया. ऑलरेडी मी जे आहे बटाटे जे आहे ते वाफून घेतलेलं आहे, I mean शिजून घेतलेले आहे. त्यासोबत जे डाळिंब आहे बघा हे सोलून घेतलेले आहेत, जे गूळ आहे तो खिसून घेतलेला आहे आणि जे चिंच चिंचेची चटणी आपल्याला बनवायची आहे त्यासाठी मी चिंच भिजून घेतलेला आहे. म्हणजे हे जे महत्त्वाचे कामं आहेत ऑलरेडी माझे झालेले आहे. आता आपल्याला डायरेक्ट फक्त फोडणीचं काम करायचं आहे आणि गरम गरम दाबेली आपण खाऊया. म्हणलं की गेलं तरी पण मग लवकर लवकर खाणं होणार नाही, टेस्ट घेऊन एक एन्जॉय करून खाणं बी होणार नाही. म्हणलं की जाऊन येते केंद्रातून मग बनवता येईल. आणि गरम गरम बनवलं की लगेच पोटात टाकून घ्यायचं. चला मग आता आपण बनवूया. खूप एक्सायटेड झालेले आहेत सगळे, खाण्यासाठी वेट नाही होत आहे. बघा इकडे काहीतरी केलंय का तुम्ही याला? स्पेस नाहीये.
स्पेस का नहीं, मैं बाद में देखता हूँ बहुत बहुत।
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर स्टार्टिंगमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की आज आपण दाबेलीची रेसिपी बघणार आहे. तसं माझी पद्धत काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि यानंतर व्हिडिओ जे आहे, व्लॉग आहे ते कंटिन्यू होणार आहे. काही काम होतं जेणेकरून की व्हिडिओ थोडे दिवस आले नाही, तर त्यासाठी प्लीज सॉरी हां, माफ करून द्या. तर आता ह्याच्यामध्ये मी मसाले जे आहे ते भाजून घेणार आहे. आता दाबेलीसाठी स्पेशल जे पॅक्ड मसाले असतातच मार्केटमध्ये भरपूर व्हेरायटी व्हेरायटीचे वेगवेगळ्या कंपनीचे, पण ते पॅक्ड मसाला वापरण्याऐवजी हे मसाला जे आपल्या घरातले मसाले आहेत ते भाजा. जसं जिरे आहे, धणे आहे, एक चम्मच जिरे, एक चम्मच धणे, तेजपत्ता, दालचिनी, दोन लवंगा, काळी मिरी असे हे मसाला आपला तयार होऊन जाणार आहे एकदम खूप छानपैकी.
मदत करायला. ए बघा एवढं पसारा पडलंय आणि हा पोरगा टाइमपास करतोय माझ्यासोबत.
आता
हा अरे मी
ऑलरेडी मी तसं अर्धी माझे जे कामं आहे ते झालेले आहेत. आता यामध्ये आपण चिंचेची चटणी बनवतो, तर चिंच भिजू घालायचं आहे आणि त्यानंतर चिंच जसं आपण हाताने स्मॅश करतो तसं न करता डायरेक्ट मिक्सरच्या डब्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता याला मग थोडंसं तेल, तुम्ही जिरे टाकू शकता, थोडंसं लाल मिर्च पावडर किंवा काळा मसाला जे आपण आता जे तयार केलेला आहे तो मसाला यामध्ये टाकू शकता. आणि यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. गूळऐवजी तुम्ही काय करू शकता, गूळ तर ठीक आहे पण त्यासोबतच तुम्ही खजूरची चटणी बनवू शकता. मग थोडंसं लाल मिरची पावडर, मसाला आणि मिरची हे मीठ एवढं टाकायचं आणि गूळ टाकायचं आहे. आता गूळ जर नाही टाकायचं, तुम्हाला एक्झॅक्ट बाहेरसारखं बनवायचं आहे तर त्यामध्ये खजूर खजूर असतात ना, त्याला आणून पाण्यामध्ये भिजू घालायचं आणि त्याचं पूर्ण गर काढून त्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आणि तो गोडपणा टाकायचा. एकदम बाहेरसारखं होतं म्हणजे दाबेली. आता यामध्ये मी आता जे आपल्याला जे सारण तयार करायचं आहे, बटाटे उकडून घेतलेलं आहे, त्याला खूप छानपैकी एकदम स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हळद किंवा लाल मिरची पावडर टाकायचं आहे आणि बटाटे स्मॅश केलेले त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर जे मी मसाला तयार केलेला आहे तो मसाला, थोडं आमचूर पावडर आणि थोडंसं मीठ टाकून द्यायचं. त्यानंतर थोडंसं एकदम छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर जी आपण तयार चटणी बनवलेली आहे ना, ती चटणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. भाजी थोडीशी गोड बनवा आणि त्या
मसाला आहे, गोडपणा आहे, ते सगळं टेस्ट करू आपण थोडं, म्हणजे प्रॉपर आहे का नाही.
मम्मी मला
अरे आय खेळ श्री, थोडं गुळ टाका, अय श्री
आमचूर पावडर ज्यादा हो गया.
थोडं गूळ टाकायला लागेल,
ये ले चेक.
नहीं आता, नहीं खाता.
थोडंसं गूळ टाकावं लागणार आहे.
नो मूव यार, नो मूव, मूव ही नहीं.
उधर गया उधर.
अरे उधर तक नहीं है बेटा, मूव ही नहीं है मेरे को, ड्रॉ भी नहीं है, मूव ही नहीं है.
गूळ थोडंसं मी अजून टाकलेलं आहे कारण थोडंसं फिकं होतं, पण त्याऐवजी जर तुम्ही खजूर टाकलं तर अमेझिंग होणार आहे. नक्की ट्राय करा, खूप टेस्टी झालेली आहे भाजी, I mean dabeli.
झालेलं आहे भाजी. आता आपण पाव गरम करणार आहे, सगळं डेकोरेशन करून घेऊ त्याच्यामध्ये.
खेलना रे.
आता आपल्याला सगळं जे मिश्रण आहे ते एकत्र ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, जसं बाहेर काढतात ते. तर आता मी हे कढईमधलं सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि याला पूर्ण डेकोरेट करूया. मग नंतर तुम्हाला काहीच टाकायची गरज नाही आहे. आता ह्याला ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे मी, त्यावरती डाळिंब, सोललेले डाळिंब हे पूर्वतयारी केलेली आहे. डाळिंब सगळं सोलून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये डाळिंब टाकलेलं आहे. जास्त टाका, टेस्ट भारी येणार.
त्यासोबत त्यामध्ये आता हे शेंगदाणे आहे, हे घरी पण तुम्ही तयार करू शकता, ते मी नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करते तुमच्यासोबत भाजलेले शेंगदाणे. आता हे मी बाहेरून आणलेलं आहे, त्याची साल काढून घेतली आणि त्याला एकामध्ये दोन करून घेतलं आणि मस्त असं शेंगदाणे आपल्याला टाकायचं आहे, जास्त टाका. कोथिंबीर चिरलेली आहे तर ती चिरलेली कोथिंबीर वरून टाका. असं वाटतं ना कधी खाऊ आणि किती खाऊ. आणि यानंतर कांदा आहे, तो कांदा आपण यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला काहीच एक्स्ट्रा टाकायची गरज नाही, डायरेक्ट पाव घ्यायचं, जे बटर आहे तो तव्याला लावून मस्त गरम करायचं.
टेस्टी वाटत आहे असं आणि टेस्टी झाले पण आहे. आपली भे भाजी जी आहे ते टेस्टी व्हायला पाहिजे. मग ते तुम्ही टेस्ट करून त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही आहे. आणि घरी बनवा, खूप छान. आता यामध्ये आज तर असं टेस्टी जाणार आहे. चला मग आपण आता पाव जे आहे ते गरम करूया. नक्की ट्राय करा, खूप यम्मी वाटत आहे असं. ओके, ओ my God, किती टेस्टी खाली पडून जाईल आता. तर चला मग मी आता जे तवा आहे त्यावरती पाव गरम करू. आता हे डाळिंब उरलेले आहे ते आपण नंतर खाऊन घेऊ. आता मी आता हे शेव आहे त्यावरती डीप करू आणि चमच्याने हळू असे काढून घेऊ हे मटेरियल जे आहे ते सगळं.
ॲक्च्युली मी बटरचा जास्त वापर करत नाही, कारण घरामध्ये तूपच एवढं होतं की बाहेरचं आणायची आव आवड नाही आहे तेवढं, पण मला नेमकं व्हिडिओ काढायचं असतं त्यामुळे मी बटर आणून घेते कधीतरी, नाहीतर मी बटर जास्त वापरत नाही. आता ते बटरमध्ये मी काय करणार आहे, ॲक्च्युली बटर लावून आधी आपल्याला पाव गरम करून घ्यायचं असतं, तर दोन्ही साईड आपल्याला थोडंसं पाव हलकं गरम करायचं आहे, कारण त्यामध्ये आपण भाजी लावणार आहे आणि त्यानंतर परत त्याला दोन्ही साईड आपल्याला भाजायचं आहे.
अरे पहले पाव को गर्म कर देना, पहले पाव को गर्म कर देते, फिर उसके अंदर डाल और उसके बाद में ऊपर से भी, हाँ ऐसे भी गर्म करते हैं, ऐसे भी गर्म करते।
तर बटरचं एक जे टेस्ट आहे तो एक वेगळंच येऊन जातो, पावभाजी म्हणा, तुपाचा पण चांगला येतो, पण बटरचं म्हणजे असं असतं ना बाहेरसारखं येऊन जातं.
बाद में उल्टा कर
पण दुसऱ्या दिवशी मी अजून बनवली होती, तर त्यामध्ये मी तूप वापरलं होतं आणि तो बटरपेक्षा जास्त टेस्टी होतं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर दोन्हीपैकी दोन्ही साईड मस्तपैकी त्याला भाजून घ्यायचा हलकं हलकं, कारण परत आपल्याला भाजी भरून त्याला दोन्ही साईड भरावं लागतं. मग जास्त जर तुम्ही त्याला भाजलं ना मग गरम लागेल तुम्हाला, हाताला चटका बसून जाईल. मग थोडंसं हलकं भाजून घ्यायचं, त्यामध्ये त्या भाजी टाकायची मस्तपैकी, थोडी जास्त टाका भाजी, आणि त्यानंतर त्याला परत एकदा वरती आणि खाली आणि दोन्ही साईड खूप छानपैकी परत एकदा बटर लावून त्याला आपण कसं करतो घरी बनवतो म्हणून आपण थोडंसं कंजूशीपणा करतो, थोडं थोडं बटर लावतो, जे रियालिटी आहे ते सांगते मी, प्रत्येक बाई तशीच करते. पण बाहेर थोडंसं जास्त बटर लावता तुम्ही, दाबेली म्हणा पावभाजी म्हणा जे खायला जाता तेव्हा बघा ते बटर थोडं जास्त टाकतात, म्हणून ते एवढे पैसे घेतात आपल्याकडून. आणि तेच आपण जाऊ दे थोडं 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 वापरून म्हणून आपण करतो, म्हणून ते थोडंसं कमी टेस्टी बनतं, अदरवाईज खूप टेस्टी झाली ते, अमेझिंग झालं. आणि हा मी फर्स्ट टाईम ट्राय केला होता, मी आधी कधीच दाबेली बनवली नव्हती, पण मा दाबेली आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतं. आणि आत्ता जे रेट आहे दाबेलीचा अठरा रुपये काहीतरी दाबेलीचा रेट आहे, म्हणजे पंधरा रुपयेही धरलं तर मग आपण कधी ना कुठं असं येतं माझ्या डोक्यात, तुमच्या माहिती नाही येतं का नाही, पण मला वाटतं की असं एक दोन खाल्ल्याने असं खाल्ल्यासारखं मनही भरत नाही, पोटही भरत नाही आणि पैसा तर जातोच. म्हणलं की घरीच बनवू एका दिवशी, जेवायचंच नाही, स्वयंपाकच नाही करायचं, फक्त दाबेली खायची.
वाटतं ना तोंडात पाणी आलं का नाही मला नक्की सांगा, कमेंट करत जा. व्हिडिओ आवडलं तरी कमेंट करत जा, नाही आवडलं काही कमीपणा असेल तर तेही कमेंट करत जा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाबद्दल पाहिजे, स्किन केअर आहे, हेअर केअर आहे, गार्डनिंग आहे, कुकिंग आहे, काय पाहिजे तुम्हाला टिप्सबद्दल कशाबद्दल, तर ते मला नक्की सांगत जा. म्हणजे मला पण एक आयडिया येणार आहे की नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला ह्याच्यावरती बनवायचा आहे. प्लीज थोडी हेल्प करा, सपोर्ट करा मला. आणि गरम गरम दाबेली आहे तर या सगळेजण खायला, आम्ही तर खा खाल्लेलं आहे, खूप टेस्टी झालेलं आहे. तुम्ही पण बनवा, एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही, तुम्ही बघितलेलं आहे. फक्त एवढंच की याला मटेरियल थोडं जास्त लागतं, जसं शेव आहे, डाळिंब आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर राहतातच. फक्त शेव, डाळिंब, बटर ह्या सगळ्या थोडंसं चार पाच जे गोष्टी आहे ते तुम्हाला जास्त आणावं लागणार आहे. पण हां, पोटही भरलं आणि मनही भरलं, एवढी टेस्टी अशी दाबेली झाली होती. तर नक्की ट्राय करा तुम्ही. कसं बाहेरचं खाण्यापेक्षा घरामध्ये तुम्ही काहीही बनवून खा, बाहेरचं ताजासुद्धा इन्फेक्शन देणार आहे तुम्हाला आणि घरातलं शिळंसुद्धा चांगलं लागणार आहे. आता हे बघा मुलं किती एन्जॉय करून खात आहेत, खूप छान झालं आहे म्हणून म्हणजे खूप. आधी मी त्यांनाच वाढते, देवाला दाखवलं की आधी लगेच मुलांना मुलांना. तर असं कोणी हळदी कुंकूचाही सीझन आहे तर तुम्ही हळदी कुंकूला जे नाश्ता वगैरे बनवत असतात कोणी कोणी, तर हा एक चांगला रेसिपी आहे, एक मेनू आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खूप टेस्टी झालेला आहे तर नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि सगळेजण मिळून पोट भरून खा.